ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहात्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, काही मंडळींच्यावर तुमच्या पहिल्याच दर्शनाचा विशेष परिणाम झालेला दिसतो. ते एकदम भारावून जातात. पण मी मात्र इथं आल्यावर एकदम प्रभावित झाले नाही. पहिलं प्रवचन विचारांच्या अंगानं खूप आवडलं, पण व्यक्तीचा प्रभाव पडावा तसं झालं नाही. कदाचित माझ्या मोठेपणाच्या अहंकारात मी गर्क असेन. हळूहळू तुमचं महात्म्य कळत गेलं. स्वामी म्हणतात, तू प्रथम एक दोन वर्ष सद्गुरूंची कसून परीक्षा घेतलीस, मग नम्र झालीस. प्रथम बुद्धीच्या निकषावर घासून झाल्यावर मग भाव बसला. आता काही झालं तरी तो हलणार नाही. सुषमाताई म्हणतात, हो, पण नुसता भाव काय उपयोगी? त्यावर स्वामी म्हणतात, भावानं देव पावतो ना. भोळी भाबडी असते ती श्रद्धा, ती नाही चालत. आणि तीही जरा कुणी बुद्धीला चाळवलं तर बदलण्याची शक्यता असते. तसं आता तुझं नाही. तू आता कुठेही जाणार नाहीस. भाव आणि ज्ञान दोन्ही गोष्टी तुझ्याजवळ आहेत. सुषमाताई म्हणतात, मला वाटतं मला परमेश्वर भेटला आहे, मला आता त्या तत्वात मिळून जायचंय. त्यावर स्वामी म्हणाले, मिळून गेलीच आहेस. त्यावर सुषमाताई म्हणतात, नाही, अजून काहीतरी बाकी आहे, पण ते मला टाकता येत नाही, तुम्हीच ते काढून घेतलं पाहिजे. त्यावर स्वामी म्हणाले, मला तर असं वाटतं की सर्व जगानं माझ्यात म्हणजे गुरुतत्वात मिळून जावं, पण सगळी लांब लांब राहतात. त्यांना भीती वाटते की आपण जर यांच्याजवळ गेलो तर आपलं स्वत्व काही राहणार नाही, आपण पार विरघळूनच जाऊ, म्हणून ते जवळ येत नाहीत. सुषमाताई म्हणतात, पण मला वाटतं त्या तत्वात मिळून जाण्यातच आपण खरे राहतो आणि काहीतरी हातून होऊ शकतं. या लहान मुलींच्यात किती गुण आहेत, किती शांत आनंदी दिसतात.
स्वामी त्यावर म्हणतात, त्या अजून खूप लहान आहेत, त्यांना कसली जबाबदारी नाही, तुमच्यासारखा संसाराचा व्याप नाही. सुषमाताई त्यावर म्हणतात, ते नसू दे, पण निष्पाप आहेत, बालभाव आहे, नेहमी आनंदात असतात, तसं मला जमत नाही. स्वामी म्हणतात, हो, पण तुमच्याजवळ बुद्धी आहे, कुणाजवळ लेखन, वक्तृत्व, सेवाभाव काही ना काही गुण असतो. सुषमाताई म्हणतात, माझ्याजवळ काहीच नाही, उलट माझ्यामुळे सर्वांना त्रास होतो असं वाटतं. स्वामी त्यावर म्हणतात, असं काहीही नाही, तुमच्यामुळे कुणालाही त्रास नाही, असलं काही मनात आणायचं नाही. स्वामी स्वरूपानंदांच्या समोर सांगतो, मोठं होण्यासाठी तुझा जन्म आहे, स्वतःला क्षुद्र समजायचंच नाही, लक्षात ठेव. सुषमाताई म्हणतात, तांब्याचं तपेलं वरवर घासलं तर ते स्वच्छ दिसतं, पण आतून शेवाळं तसंच. त्यावर स्वामी म्हणतात, हो, पण काही तपेली स्टेनलेस स्टीलची, चांदी, सोन्याची असतात, त्यात घाण साठतच नाही, शेवाळं धरतच नाही. तसं आपण आहोत असं समजावं. सुषमाताई म्हणतात, एक एक व्यक्ती समोर आणून पाहिलं की लक्षात येतं सर्वजण आपल्यापेक्षा मोठे आहेत, आपण अगदी लहान. स्वामी म्हणतात, असं ज्याला वाटतं तो उत्तम साधक. त्यावर सुषमाताई म्हणतात, तुम्ही दोघं सर्वांचं फार कौतुक करता, त्यामुळे ती व्यक्ती फुगते. कुणीतरी उंच उंच न्यावं आणि मग एकदम खाली ढकलून द्यावं तसं होतं. मग लक्षात येतं आपण कुणीच नाही, म्हणून सांभाळावं लागतं. स्वामी त्यावर म्हणतात, असुरी संपत्ती जीवनाला काही उपयोगी नाही, ती सरसहा वापरण्यानं जीवन दुष्ट होतं. तेच दैवी संपत्ती वापरली तर जीवन धन्य होतं. सद्ग्रंथ आणि जीवन याची फारकत होता कामा नये. जो परमार्थ आपण वाचतो, ऐकतो तो जीवनात उतरला पाहिजे. तसं झालं नाही तर त्याच्या परमार्थाला काहीच किंमत नाही, मग त्याच्या व्यवहाराला किंमत कुठली? ज्यांना परमार्थ काहीही माहीत नाही, जे देहात्मभावापलीकडे गेले नाहीत, ते घोर तमात बुडाले. आणि जे सद्ग्रंथांचा अभ्यास करतात, प्रवचन करतात, ते याहून घोर तमात बुडतात. म्हणजे शब्दज्ञानानं त्यांना अहंकार येतो. काही न केलं तर एक वेळ चालेल, पण ज्ञानेश्वरी वाचून टाकली, दासबोध संपवला, नाथ भागवत वाचायला घेतलाय, हे म्हणणं बरोबर नाही. त्यातील एक तरी ओवी अनुभवली पाहिजे, मग ती अगदी लहान गोष्ट असली तरी चालेल.
आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.